नमस्कार मित्रांनो, आपल्या आवडत्या All Rounder Shetkari या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, बघू शकता आज आहे रविवार, राजूर गणपती येथील बैल बाजार. बघू शकता मित्रांनो, आजचा बाजार कशा प्रकारे भरलेला आहे. आजच्या बाजारामध्ये मित्रांनो शेतकऱ्यांनी बैल खरेदी करण्यासाठी खूप प्रचंड अशी गर्दी केलेली आहे. शेतीचे कामं चालू झालेले आहे मित्रांनो, त्यामुळे मोठ्याल्या बैल जोड्या खरेदी करण्यासाठी शेतकऱ्यांची बघू शकता किती प्रचंड गर्दी झालेली आहे आजच्या बाजारामध्ये. बघू शकता.
आता सध्या वर्षभर सांभाळायची.
बघू शकता मित्रांनो कशा प्रकारे गर्दी झालेली आहे आजच्या राजूरच्या बैल बाजारात. जबरदस्त अशा बैलजोड्या आलेल्या आहे मित्रांनो आजच्या बाजारात पण बघू शकता मोठाल्या नागोरी जातीच्या. मित्रांनो, बैलांचे बाजारभाव खूप वाढलेले आहे शेतीचे काम चालू झाल्यामुळे. बघू शकता भरपूर अशा किमती वाढलेल्या आहे बैलजोड्यांच्या. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करू. कुठलची बाया जोडी?
हा इकडे.
कामाला चालू आहे पूर्ण? पूर्ण कामाची गॅरंटी का? बघू शकता मित्रांनो, शेतकऱ्याची बैल जोडी आहे, पूर्ण कामाची गॅरंटी घेत आहे. किंमत किती सांगू राहिली याची? पंच्याहत्तर हजार. फायनल किती होईल द्यायची? बहात्तर. मोबाईल नंबर सांगा एकदा.
नव्याण्णव एकवीस त्र्याऐंशी एकवीस अकरा अकरा
नव्याण्णव एकवीस त्र्याऐंशी एकवीस अठरा अकरा का? नव्याण्णव तेवीस त्र्या नव्याण्णव एकवीस त्र्याऐंशी एकवीस अकरा.
नव्याण्णव एकवीस त्र्याऐंशी एकवीस अकरा.
बघू शकता गर्दी मित्रांनो, जोडीचे करंट नागोरी जोडी.
फोडून टाकला पाहिजे का?
एकवीस म्हणजे ऐंशी.
कसे हो जातात ते? दाती झालेली का?
हो, करतात ते.
किंमत काय सांगू राहिली द्यायची?
एकतीस सांगू राहिले ते.
द्यायचे किती होईल?
द्यायची सौदावर बसल्यावर कमी जास्त होऊन जाईल.
तरी पण एक
एक पस्तीसले, एकवीसले.
एकवीसपर्यंत. कामं चालू आहे?
हो, गाडीला वापरायला चालू आहे.
चालू आहे का? बघू शकता मित्रांनो, फुलकरणचे जोडी मोठ्या मापाची. मोबाईल नंबर सांगा एकदा.
शहाण्णव पैसष्ट अठ्ठ्याऐंशी सोळा चौऱ्याहत्तर चौऱ्याहत्तर.
शहाण्णव पासष्ट अठ्ठ्याऐंशी सोळा चौऱ्याहत्तर. ही कशी जातात मग?
करतात कर रे.
कडदा त्याची कामं चालू आहे पूर्ण?
हा. पुरं काम चालू.
पूर्ण कामाची गॅरंटी मित्रांनो. या जोडी बघू शकता, कडदात जोडी आहे. किंमत किती सांगू राहिली याची?
पंच्याण्णव.
पंच्याण्णव हजार.
हा.
द्यायची किती होईल?
किंमत पंच्याऐंशी हजार फायनल.
हा, पंच्याऐंशी हजार फायनल. ती
द्यायची सांगा बहात्तर पासष्टला द्यायची.
ते फायनल पासष्ट हजार.
देखो ये इसमें बोला बोलू आपण दाम दाम
आता गर्दी मित्रांनो बैलांची. मोबाईल नंबर सांगा एकदा.
हा, गॅरंटेड आहे, गॅरंटी. ये दाखल काल रहा अभी.
शेतकरी खरेदी करण्यासाठी गडबड करत आहे मित्रांनो.
भाऊ इकडे ये, यो बैल पाय पहिली काढ ये
जे पटलं ते घ्या.
मोबाईल नंबर सांगा एकदा तुमचा.
घ्या अठ्ठ्याऐंशी झिरो सहा झिरो नऊ दहा अडुसष्ट.
अठ्ठ्याऐंशी झिरो सहा झिरो नऊ दहा अडुसष्ट.
हा, गॅरंटेड आहे.
हा, घरचे काय व्यापारीच तो बी अलीकडचा बी. पण कसा आणा.
बघू शकता खिल्लार आहे मित्रांनो मोठ्या मापाची. दाती झालेली आहे, दाती झालेली आहे. कामाला चालू आहे पूर्ण?
पूर्ण कामाला चालू आहे, फुल गॅरंटी.
फुल गॅरंटी मित्रांनो त्यांची. कुठलचे आहे तुम्ही?
भाटेपुरी.
भाटेपुरी. भाटेपुरी खिल्लार जोडी मित्रांनो मोठ्या मापाची. नांदखोळा अशी जोडी मित्रांनो, कशी पण कामाला आणू शकता. जबरदस्त. किंमत किती सांगू राहिली याची?
एक लाख तीस हजार रुपये.
एकतीस. द्यायची किती होईल फायनल?
फायनलच किंमत सांगितली त्याची.
याच्या खाली देणंच नाही का?
बैल तसे आणून घ्यायचे, कमी जास्त करू ना.
कमी जास्त करणंच पडेल ना तरी पण एक.
गरीब आहे एकदम, फुल गॅरंटी.
फुल गॅरंटी का? मोबाईल नंबर सांगा एकदा.
पंच्याण्णव झिरो तेहतीस
पंच्याण्णव झिरो तेहतीस किती?
आठ त्र्याहत्तर पासष्ट आठ त्र्याहत्तर पासष्ट.
आठ त्र्याहत्तर पासष्ट. शकता जोडी मित्रांनो खिलार. आता मित्रांनो समोरील म्हैसूर खिलार गोरा आहे मित्रांनो शर्यतीचा. नांद थोडा कुठलचा आहे पाहुणे वरा?
निमगाव.
निमगावचा आहे का? शर्यतीचा आहे का?
नाही ना, आपलं शेती आणेल थोडाफार, शहरीतील कोणाला टाईम आणा.
नाही आणला नाही का अजून तुम्ही?
ते शेतात आणेल थोडाफार.
हो का? पटावर आणलाच नाही अजून?
नाही, पाटावर नाही आणेल, बिंदात वासरू येते.
नाही का? बिंदात आहे का अजून?
हा
फक्त टांग्याला झोपलेला आहे समजा.
हा, नाही, टांग्याला कसं आणून घ्यायचं मोकळा, पण मग त्याला त्याच्या हिसाबातला लागतं. ते भाज्या बायला कसं नाही जमू देत तो.
हो का? शर्यतीला चालतो समजा.
जो टेकला म्हणजे तो कसं बी एक सेकंद बी नाही थांबत आहे, तर मागून माणूस बसायला लागतं अगोदरच. हो ना.
खतरनाक गोरा आहे मित्रांनो, खिल्लार बघू शकता.
मारत नाही, काही नाही, काहीच नाही.
जबरदस्त
सोडून दिला गाडीमध्ये.
तुम्ही मा- काम घेतलं तर म्या गुलाब महाराज
जबरदस्त शर्यतीला चालू शकतो मित्रांनो हा गोरा. एखाद्या शर्यती शौकीनांनी खरेदी करू शकता मित्रांनो हा गोरा बघू शकता. नांदखोळा असा गोरा आहे खिलार. किंमत काय सांगू राहील त्याची?
पंचेचाळीस.
पंचेचाळीस. फायनल किती होईल?
बोला, तुम्हाला कुठं चाललं
तरी पण एक अंदाज तुम्हाला फायनल याच्या खाली द्यायचा नाही बा.
तुम्ही एखादा शब्द सांगितलं मी सांगू शकतो, बघ आपल्याला एवढ्या सोड नाही.
हो का? मोबाईल नंबर सांगा तुमचा एकदा.
अठ्ठ्याण्णव सात अठ्ठावीस बत्तीस शहाण्णव.
अठ्ठ्याण्णव सहासष्ट अठ्ठावीस बत्तीस शहाण्णव. अच्छा मित्रांनो,
ये म्हणते इनका.
शकता गोरे मित्रांनो गावरान.
माम भाषे माम भाषे
माम भाषे आहे का? नांदखोळा आहे माम भाषे. मग कसे दातात ते?
चार चार दात आहे, चार चार दात.
चार चार जाते का? वखराला आणले का?
वखराला, गाडीला, बैलाला, हे टांग्याला.
<laughs> सगळ्या कामाला आणले समजा. किंमत किती सांगू राहिले त्याची?
यांचे गण साठ हजार आहे, पण मग द्यायचे पन्नास हजारात.
फायनल पन्नास हजार.
हो.
मोबाईल नंबर सांगा एकदा.
सत्तर अडतीस पन्नास त्र्याहत्तर
सत्तर अडोतीस पन्नास त्र्याहत्तर एक्केचाळीस.
एक्केचाळीस.
दोनच आहे
दोन्ही अजून ते पुढे.
पुढं बी का?
हो.
मित्रांनो समोरच्या बी जोड्या त्यांच्या जे. तर कशी जोडी?
जोडी चांगली कुठली तर दात चांगले. सहा सहा.
सहा हजार ते कामाला चालू आहे पूर्ण आणले का? पुऱ्या कामाला आणली. किंमत किती सांगू राहिली?
रोजी भाडं घेऊन जाईल.
ऋषी कुठे गेला?
किंमत करायची ऐंशी हजार रुपये.
अरे ऋषी कुठे गेला?
भाडं घेऊन जायचे.
ऐंशी हजार. फायनल किती देणे?
सत्तरला देऊ फायनल.
सत्तर हजार का? सत्तर हजार सांगता मित्रांनो फायनल. चौदात बसलं कमी जास्त होऊन जाईल. त्यांचेच बैल आहे मित्रांनो हे पण. तर लाल कंधार जोडी मित्रांनो मोठ्या मापाची.
कुठलचे पाहुणे जोडी?
वांगी भराडी.
वांगी भराडी. वांगी भराडी जोडी मित्रांनो, एकदम मोठ्या मापाची नानकुळाची बैल जोडी आहे. एकदम जबरदस्त अशी जोडी मित्रांनो ही, अंगात अशी जबरदस्त भरलेली.
या इकडे त्या पोराकडे नंबर.
शेतकरी की व्यापारी?
शेतकरी.
शेतकरी का? मग काय कामाची पूर्ण गॅरंटीची?
पुरी.
किंमत किती सांगू राहिली याची?
एक लाख एकावन्न हजार.
एक लाख एकावन्न हजार. द्यायची किती होईल फायनल?
फायनल देऊ एक्केचाळीस.
एक एक्केचाळीस फायनल. मोबाईल नंबर सांगा एकदा.
एक एक पंचवीस लागले द्यायचे.
एक पंचवीसची मागणी झाली का?
हो चालेल.
मोबाईल नंबर सांगा एकदा.
सत्त्याण्णव तीस पंच्याहत्तर
सत्त्याण्णव तीस पंच्याहत्तर सत्याऐंशी अडुसष्ट.
सत्याऐंशी अडुसष्ट.
बघू शकता मित्रांनो, नानखुळा जोडी, एकदम मोठ्या मापाची जोडी, जबरदस्त. बघू शकता मित्रांनो, लाल कंधार जोडी. जबरदस्त बैल.
तुम्ही मागा ना हो का मी काय सांगू?
अरे काय किंमत सांगू राहिले याची?
त्याची एक दहा सांगाला.
कसे दादा ते?
आदात आहे दोही बी.
आता ते कामाला आणलेले का?
सगळ्या कामाला दगड होणार.
दगडतून
गोरे बी आदात आहे, पुन्हा सगळ्या कामाची गॅरंटी.
पूर्ण कामाची गॅरंटी मित्रांनो, बघू शकता, बिंदात गोरे,
ते बरं वाटता नाही बायला, बोम नाही, भावरा नाही, काही नाही, काही नाही.
काहीच नाही. बघू शकता मित्रांनो, खूप मोठ्या मापाची होणारी जोडी मित्रांनो या बिंदात आहे सध्या. फायनल किंमत किती होईल याची?
फायनल पंच्याण्णवला देऊन टाकू.
पंच्याण्णव. मोबाईल नंबर सांगा एकदा.
ऐंशी दहा त्रेसष्ट एकोण एकोणसत्तर ऐंशी.
ऐंशी दहा त्रेसष्ट एकोणसत्तर ऐंशी. मित्रांनो जोडी, खूप गर्दी मित्रांनो आज शेतकऱ्यांची बैल खरेदी करण्यासाठी.